कृष्ण भगवान की जय. राम.
पूर्ण घ्या, पूर्ण महाराज.
हो.
गोकुळामध्ये अतिशय सुख निर्माण झालेलं आहे. साक्षात भगवान श्री कृष्ण परमात्मा अवतरल्या असल्यामुळे अतिशय अंधकार सुखारा गोकुळामध्ये राहिला नाही. सगळीकडे या ठिकाणी नृत्य गायन चालू आहे आणि मग मात्र इकडे मात्र कंस हात जोडीत दरबारामध्ये निघून गेलेला आहे. अनेक प्रकारे दरबार भरवलेला आहे आणि दरबार भरवून त्यांनी सांगितलेलं आहे, जो कोणी गोकुळामध्ये जाऊन कृष्णाला मारेल त्याला मी अर्ध राज्य बक्षीस देईन. अशा प्रकारे म्हटल्यानंतर पहिला विडा जो उचललेला आहे तो पुतना मावशींनी, आपला सर्वांना माहित आहे, हलहल नावाचं विष त्या स्तनामध्ये भरून पुतना मावशी या ठिकाणी कृष्णाला मारण्यासाठी, नंदाच्या मुलाला मारण्यासाठी नंदाच्या वाड्यावर आलेली आहे. जशी ही वाड्यावर आली त्या ठिकाणी महाराज, आपल्याला सर्व इतिहास माहित आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने स्तनातील हलाहल विष पिऊन टाकलेलं आहे, त्याचबरोबर दूधही पिऊन टाकलेलं आहे, रक्तही प्राशन केलेलं आहे आणि शेवटी पंचप्राण आकर्षित करू लागलेले आहे. पुतना मावशीला अतिशय वेदना त्या ठिकाणी होऊ लागल्या आणि मग मात्र पुतना मावशीला कळलेलं आहे, हा सर्वसामान्य नाही, साक्षात जगताचा ब्रह्मांडाचा नायक भगवान श्रीकृष्ण परमात्मा खरोखरच अवताराला आलेला आहे. आता तो आपल्याला सोडणार नाही. अशा प्रकारे म्हटल्यानंतर मुक्त कर म्हणून त्या ठिकाणी विनंती करू लागलेली आहे. पुतना म्हणू लागलेली आहे, कृष्णा मला सोड. सा मुंच मुंचलानी प्रभासिनी, मुंचलानी म्हणजे मुंच, मुंच म्हणजे सोडून दे, सोडून दे, मुक्त कर, मुक्त कर. अशा प्रकारे म्हटल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने महाराज तिचा वध केलेला आहे आणि वध करून तिला या ठिकाणी मुक्त केलेला आहे. संत महात्म्यांनी अतिशय सर्वश्रेष्ठ त्याचा विचार मांडलेला आहे. तुवा संकादिकाचे माने सौरज्य सायुज्य सौरसु दिदला पुतने, जी विषाचे स्तनपाने मारू आली. मग मात्र अशा पुतनेला सुद्धा तू या ठिकाणी मोक्ष मिळवून दिलेला आहे. असं म्हटल्यानंतर पुतना वधाची बातमी कंसाच्या कानावर गेलेली आहे. पुन्हा कंसाने अनेक प्रकारचे राक्षस दैत्य त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे, मावळवटाची फजिती भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी केलेली आहे. एवढंच नाही, तृणावर्त नावाचा राक्षस त्या ठिकाणी मारून टाकलेला आहे. शकटासूर नावाचा राक्षस त्याचाही या ठिकाणी वध केलेला आहे. आणि मग मात्र भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये रांगू लागलेले आहेत आणि रांगत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा चोऱ्या करू लागलेले आहेत. रांगत.